नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Sanjay Undre. उद्या शनी अमावस्या असल्यामुळं मी आज एक ठरवलं की आमच्या शेजारील मांजरी बुद्रुक गावामध्ये शनी मंदिर आहे आणि ह्या शनी मंदिराची सजावट उद्या शनी अमावस्या असल्यामुळं करायची ठरवली. म्हणून मी माझे दोन्ही मामा शिवाजी थोरात आणि मोहन थोरात यांना घेऊन पुणे मार्केट यार्ड फुल बाजारात गेलो. त्या ठिकाणी दोनच दिवसावरती गुढीपाडवा असल्यामुळं फुलांचं बाजार तसा महागच होता, परंतु मनात ठरवलं होतं शनी मंदिराची सजावट करायची. त्यामुळे मार्केटमध्ये जाऊन पिवळा गोंडा, शेंद्री गोंडा, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी गुलाब, शेवंती, गुलछडी, हारासाठी गुलछडी असे विविध फुलं मी घेऊन आलो. आणि ती फुलं घेऊन मी या ठिकाणी तुम्ही पाहताय की लाल लाल गुलाब देखील दिसायला सुंदर आहे आणि ह्या गुलाबाचे मला शनीसाठी हार करायचा होता, त्यामुळे तो गुलाब घेतला मी आणि मामांना घेऊन मी घरी
करत राहायचे.
नाही नाही, म्हणून ती सवड मिळते ना.
निघालो.
हम्म.
चार घेतलं तीस रुपये.
हम्म.
हा,
शेवंती शंभर नाही, दीडशे रुपये.
दीडशे दीडशे. शेवंती चांगली, शेवंती चांगली.
गोंडा चाळीस, तीस. गुलाब कसा घेतला मामा?
गुलाब घेतलं तीस रुपये, तीस रुपये.
हा
पाच गड्डे घेतलं दीडशे रुपयाच्या.
आज ना
हा
मामा चांगलं मंदिर सजल ना शनी मंदिर?
हा, शन्न चांगलं होईल, चांगलं होणार. पूर्वी म्हणजे वेण्यांना वॉन्टेड होतं मुंबईत.
आज ना.
हम्म. ती सोनाराच्या बाया म्हणजे वेण्याच वापरायच्या जास्ती. तेरा वर्ष धंदा केला. हा हा, ते फुलवडली.
काय ओढणी हा
काय करते म्हणलं, एवढा वेळ एवढा वेळ बनवायची म्हणलं ना की
एका लेवलने बोले घाला आणि त्या आपणला जरा पाजा. हा आपणला जरा ताक बीक पाजा. आप्पा प्या ना ताक. हा हं. जरा ताक प्या आप्पा. जरा घे प्या ना एक गोट. लई लाजाता तुम्ही. कसं काय ट्रिपला जाताना ट्रिपला जाताना खर्च करा.
आता या सहा पाचला आहे ना, सहा पाचला मा माझ्या आयुष्याचे दिवस आपलं एकोणतीस पाचला अठरा हजार दोनशे पन्नास दिवस लग्नाला होते.
हम्म. किती? हम्म.
अठरा हजार दोनशे पन्नास दिवस, पन्नास वर्ष.
किती वर्ष आहे? पन्नास वर्ष झाली लग्नाला.
हां, आणि मी जन्मलेला सहा पाच सत्तेचाळीस,
सत्तेचाळीस. लगीन किती साली झालं?
एक पंच्याहत्तर साली.
मित्रांनो, आता ही तुम्ही फुलं बघत आहात, हे उद्या
अमावस्या आहे आणि मांजरी बुद्रुकमध्ये शनी महाराजांचं मंदिर आहे, तिथं आपल्याला सजावट करायची. परंतु ही फुलं आम्ही मार्केटवरनं आणली आणि या ठिकाणी आमचे मामा मोहन मामा थोरात आणि शिवाजी तात्या थोरात हे फुलांचं काम करतायत.
हे करू.
मला शिवाजी ता मामांची एक वैशिष्ट्य सांगायचं आहे. त्यांचं वय आहे आत्ता, तात्या किती वय आहे आपलं?
अठ्ठ्याहत्तर.
हां, अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर.
जन्मतारीख
सहा पाच सत्तेचाळीस.
सहा पाच.
सत्तेचाळीस.
चष्मा वगैरे काय आता?
अक्का
नाही.
अजिबात
इंग्रजांचा काळ बघितला अक्का.
अजिबात नाही ना?
नाही.
हां, मत म्हणजे पण अजून म्हणजे फुलं वगैरे होताना काही चष्म्याची गरज नाही?
नाही.
अजिबात नाही ना?
अठ्ठ्याहत्तर साल असून अठ्ठ्याहत्तर वर्ष असून
शिक्षण किती झालं आहे तात्या तुमचं?
सातवी.
सातवी. मुंबई मुंबईत शिक्षण
जुनी सातवी ना.
हां, मुंबई.
झालं. हां, अठ्ठ्याहत्तर.
मुंबई.
मग आता तुम्ही तर म्हणजे लवकरच ऐंशीच्या पदार्पणात आहे म्हणायचं.
हां, आहे ना.
हां <laughs> तात्या, मुळात एक प्रश्न असा विचारायचा आहे, तुमच्या या सुखी जीवनाचं रहस्य नक्की काय?
हा
रहस्य म्हणजे की काळजी हे जीवन कधी मी घेतलंच नाही की आज मला दिवस खराब जाणार आहे का काय, या असं कधीच मनामध्ये आणलं नाही.
तुम्ही हम्म हा
त्याच्यामुळे माझं जीवन सगळं सुखी गेलं.
सुखी गेलं.
असं ना?
हां,
मुंबईत काही लहानपण मुंबईत गेलं का?
लहानपण मुंबई,
हां,
मुंबईत कुठे गेलं?
काळबादेवी.
काळबादेवीला ना. क तात्यांना तुम्ही कधीही बघा आनंदातच दिसतील, कधी नाराज दिसणारच नाही.
आणि ते साळून आनंद. हा हे इकडे दाखवा, हे साळुंके पटेल लगेच हे झोपले साळुंके. हा आणि हे सासठ वया सासून हे झोपले.
संपूर्ण फुलं ही ओवून घेतल्यानंतर म्हणजेच गोंडा, शेवंती, कलरचे बॉल आणि त्यानंतर आम्ही शनी मंदिराची मापं आणून ठेवले असल्यामुळं आम्ही घरीच शनी मंदिराचं प्रवेशद्वाराचं तोरण तयार केलं. तोरण हे अत्यंत सुबक आणि सुंदर झालं होतं, त्यामुळं ते शनी मंदिरासाठी उत्तमरित्या दिसून येईल याची आम्हाला खात्री पटली.
नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजम्। छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं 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 छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमा।
बोला शनी महाराज की शनी महाराज की.
जय. जय.
नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम शनेश्वरम.